माझ्याकडून काहीच होत नाही अथवा माझे नशीबच खराब आहे म्हणून स्वतःला कोसत बसतोस, हो ना? आता नेमकं कुठे चुकतंय ते सांगतो. मन लावून शेवटपर्यंत अगदी शांत चित्ताने. तुझी पहिली सगळ्यात मोठी चूक म्हणजे तुला वाटतं आहे अजून वेळ आहे, उद्यापासून करतो, पण तो उद्या उजाडत नाही. आणि दुसरी चूक म्हणजे हाती घेतलेल्या गोष्टीच्या मुळाशी न जाता अर्धवट ज्ञानाने तू गोष्टी करायला जातोस. बघ, विचार करून बघ, तुझं तुलाच कळेल. अरे नेहमी लक्षात ठेव, भरलेली घागर कधीच आवाज करत नाही. ती स्वतःचा मार्ग काढत संथपणे पुढे जाते. पण तीच घागर जेव्हा अर्धवट भरलेली असते ना, तेव्हा मात्र तिचा आवाज फार अधिक होतो. आता यातून काय